आज निश्चय आपल्याकडे पारंपरिकरित्या आपण धानाची शेती करतो, पण धानाच्या शेतीमध्ये जवळपास मला वाटतं की दहा ते पंधरा हजाराच्या वर आपला नफा होऊ शकत नाही एकरी, पण ऊसामध्ये ऐंशी हजार ते लाख रुपये एकरी वर्षाचा नफा होतो आणि मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पाण्याची उपलब्धता आहे. आणखीनही जे आणखीन आणखीन नवीन नवीन योजना या भागात माननीय राजूभाऊ कारामोरेंच्या पाठपुरावांनी अनेक सिंचनाच्या योजना येत आहे. आपण आता संपूर्ण दोन्ही जिल्ह्याचे जितकेही तलाव आहे ते सगळे खोदून त्याची क्षमता वाढवत आहे. मागच्या वर्षी आपण जवळपास पन्नास हजार क्युबिक मीटर गाळ काढून एक मोठ्या प्रमाणात सगळ्या तलावांची क्षमता वाढवण्याचं काम केलं. यावर्षी दोन कोटी क्युबिक मीटर गाळ काढण्याचा आपला ध्येय आहे आणि त्या माध्यमातून जवळपास दोन हजार कोटी लिटरचं एक क्षमता, तलावांची क्षमता, पाणी साठ्याची क्षमता वाढणार आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना उन्हाळ्यात सुद्धा पाणी मिळणार आहे. आणि दरवर्षी दोन लाख क्युबिक दोन कोटी क्युबिक मीटर गाळ काढण्याचं आपण पुढच्या पाच वर्ष नियोजन केलेलं आहे.